कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यात भारत विजयी झाल्यानंतर परप्रांतीय भंगार व्यावसायिकानं राष्ट्रविरोधी घोषणा दिल्यानं सकल हिंदू समाज आक्रमक झालाय. देऊळवाडा इथून सुरू झालेली मोटरसायकल रॅली मालवण पोलीस ठाण्याला धडकली.
इस देश में रहना होगा, इस देश में रहना होगा.
हिंदू समाजातर्फे आवाहन केल्यानंतर उपस्थित असणारे आपण सर्व राष्ट्रभक्त हिंदू बांधव, आत्ता विजय केनवडेकर यांनी साधारणतः ज्या संबंधी निवेदन द्यायचं आहे त्या विषयासंबंधीचं सुतोवाच हे आपल्याला केलेलं आहे. खरं म्हणजे काल मिळालेला जो व्यक्ती आहे ही व्यक्ती पूर्णपणे बांगलादेशी असल्याची खात्री स्थानिक असलेल्या सगळ्यांची झालेली आहे. आता याचा शोध घेताना पोलीस यंत्रणा कायद्याच्या आधारे कसं घेतं हे आपण पाहायचं आहे, परंतु ही सगळी असणारी राष्ट्रद्रोही असणाऱ्या व्यक्ती ह्या कधी कायद्याच्या कचाट्यात सापडण्याचा प्रश्न फार कमी असतो आणि म्हणून या राष्ट्रद्रोही शक्तीला जर धडा शिकवायचा असेल तर कायदेशीर धडा मिळालाच पाहिजे, परंतु तो मिळण्यामध्ये जर अडचणी निर्माण होतील तर मग सकल हिंदू समाजाने राष्ट्रभक्त हिंदूंनी एकत्र येऊन व्यावहारिक दृष्टिकोनातून विचार करून सुद्धा त्याला ठेचलं पाहिजे, त्याला नमवलं पाहिजे, तरच याच्यातनं खऱ्या अर्थाने हिंदू समाजाला शक्ती निर्माण होणार आहे. वेगवेगळ्या घटनांचा उल्लेख या ठिकाणी केला. खरं म्हणजे आत्ताची जी घटना आहे ही काही हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा पद्धतीची घटना नाही, परंतु दुर्दैवानं ज्याचा उल्लेख केला जातो ज्या घटनांचा, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिमांचा भरणा जास्त दिसतो आणि त्याच्यामुळे द्वेषाची भावना साहजिकपणे मुस्लिम समाजाबद्दल निर्माण होते. पण आमच्या सकल हिंदू समाजाचं नम्र आवाहन आहे की हा हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचा विषय नाही, परंतु त्याचबरोबर मुस्लिम बांधवांनाही आव्हान आहे, मुस्लिम संघटनांनाही आव्हान आहे. ज्या पद्धतीने सकल हिंदू समाजाने या ठिकाणी या व्यक्तीच्या विरोधात निषेधात्मक ज्या काही भावना प्रकट केल्या आहेत त्या भावना मुस्लिम समाजाने आपापल्या ठिकाणी जर भावना प्रकट केल्या तरच हा विषय हिंदू मुस्लिम राहणार नाही. अन्यथा मुस्लिम समाज त्याच्याकडे जर मुस्लिम म्हणूनच पाहणार असेल तर दुर्दैवाने हिंदू समाजाला सुद्धा त्याच पद्धतीने विचार करावा लागेल.
नोंद ही इथे असलेल्या मुस्लिमांनी घेण्याची आवश्यकता आहे. पोलीस स्टेशनला या ठिकाणी आमचं आव्हान आहे. खरं म्हणजे आपण अतिशय योग्य पद्धतीने या सगळ्या घटनेचा तपास करणार याची खात्री आम्हाला आहे, कारण सरकार हे हिंदुत्ववादी सरकार आहे आणि आमच्या दृष्टिकोनातून गृहमंत्री असणाऱ्या गृहमंत्र्यांवर सुद्धा आमचा पूर्ण विश्वास आहे. परंतु हे सगळं करत असताना कायद्याबरोबर अशा पद्धतीच्या घटना घडता कामा नये म्हणून आपली असणारी जी गुप्त यंत्रणा आहे त्या गुप्त यंत्रणेचा वापर करून योग्य पद्धतीने जर आपण कारवाई केली तरच अशा पद्धतीच्या घटना घडणार नाहीत आणि अशा पद्धतीच्या घटना घडल्या नाहीत तर जागृत असलेल्या हिंदू समाजाला आपल्या या परिसरामध्ये येण्याची आवश्यकता निर्माण होणार नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे की आम्ही या ठिकाणी छोट्याशा वेळेमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र येतो आहोत, त्याचं एकमेव कारण आहे हे जे राष्ट्रद्रोही कारवाया चालल्या आहेत त्या पूर्वी आम्हाला वाटत होत्या की आमच्या शेजाऱ्यापर्यंत आलेल्या नाहीत, आमच्या गावापर्यंत आलेल्या नाहीत. दुर्दैवाने या कारवाया आमच्या गावापर्यंत आल्या, आमच्या शेजाऱ्यापर्यंत आल्या आहेत. अशी स्थिती, ही वस्तुस्थिती आम्हाला दिसते आणि म्हणून वेळीच सावध हिंदू समाजाने झालं पाहिजे आणि याच्यासाठी वेगवेगळ्या जागरण सभा या आपल्या वेगवेगळ्या भागामध्ये घेतल्या पाहिजेत. विशेषतः वयात आलेल्या मुलींच्या मध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रबोधन करण्याची आवश्यकता आहे. यांनी मगाशी ज्या घटनेचा उल्लेख केला तो जो मुलगा आहे त्याचा पत्ता ID card हे हडीचा आहे. दुर्दैवाने आम्हाला लाज वाटते की हडीतला माणूस म्हणून उल्लेख होतो, परंतु तो माणूसही हडीतल्या कोणत्याही मुस्लिम समाजाच्या कोणत्याही घटकाशी संबंधित नाही. त्याने आधार कार्ड हडीच्या आधारावर कसं केलं याची चौकशी पोलीस यंत्रणेने करण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या मालकाच्या नावावरच्या घराचा वापर केला आहे त्या माणसाला सुद्धा ते समजलं पाहिजे की अरे याने माझ्या घराचा वापर करून आधार कार्ड तयार केलं पाहिजे, त्याच्या विरोधात त्या पद्धतीने गुन्हा दाखल करण्याची आवश्यकता आहे. म्हणून आपल्याला पोलीस यंत्रणेला आमची विनंती आहे की सकल हिंदू समाजाकडून आमच्या मालवणमध्ये, आमच्या सिंधुदुर्गामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट घटना घडणार नाहीत, परंतु दुर्दैवाने राष्ट्रद्रोही कारवायांना आपण वेळीच जर थारा दिला, आवर घातला नाही तर त्याला सुदैवाने सकल हिंदू समाजामध्ये जागृती निर्माण होते आणि या सकल हिंदू समाज नक्की या सगळ्या घटनांचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाहीत. अशी घटना येऊ नये याच्यासाठी आपण योग्य तपास करावा असं आवाहन करतो.
की हिंदुस्थानात राहून हिंदुस्थानाबद्दल ज्याला आदर नाही त्या हिंदुस्थानात राहण्याचा त्याला अधिकार नाही असं आज आम्ही या ठिकाणी समजतो. कारण या ठिकाणी हिंदी मगाशीच हडकर साहेबांनी स्पष्ट केलं की आमच्या भावना हिंदू मुस्लिम अशा नाही, परंतु या हिंदुस्थानात राहून जर हिंदुस्थानाच्या विरोधात जर कोण घोषणा देत असतील, आमच्या हिंदुस्थानाच्या क्रिकेटच्या खेळलेल्या टीमने विजय संपादन केल्यानंतर त्या विजयाच्या विरोधात जर कोण काही घोषणा देत असतील तर या ठिकाणी ते या आता खपवून घेतलं जाणार नाही. यापूर्वी सुद्धा एक मोठी प्रोटेक्शनची जमात या ठिकाणी अनेक हिंदू बांधव, कॅथलिक बांधव सुद्धा यांना आमिष देऊन या ठिकाणी धर्मांतर करून घेत होती. परंतु आम्हीच सर्व हिंदू बांधव, मग भाऊ असतील, विजय असेल, त्यावेळी एक आवाज उठवला आणि एका प्रचंड हॉलमध्ये भरलेली सभा त्या ठिकाणी उधळून लावली. आमच्यावर केसेस दाखल केल्या, अन्य गोष्टी दाखल, तरी पण आम्ही थांबलो नाही. आणि त्यामुळे हे कॅथलिक बांधवांचं सुद्धा धर्मांतर आणि हिंदू बांधवांचं धर्मांतर त्यावेळी थांबलं गेलं. त्याच पद्धतीने आता सुद्धा अशा पद्धतीची कामं आपल्याला केली पाहिजेत. आज गोळवणसारखा एक गाव आहे, या गोळवणसारख्या गावामध्ये एका मुस्लिम भंगारवाल्याला या ठिकाणी एका हिंदू बांधवाच्या घरावर त्याचं नाव चढवण्यात आलं. एक खेद वाटतो की माझाच हिंदू बांधव सरपंच या ठिकाणी अशा पद्धतीचं काम करतो की त्याला दाखला देतो की हा या ठिकाणचा रहिवासी आहे. आणि अशा या सरपंचांचा किंवा जो कोण या ठिकाणी बीडीओ असेल, प्रांत असेल, जो यांची घरपत्रक दिल्याशिवाय त्यांची आधार कार्ड बनत नाही, परंतु ही घरपत्रकं कशा पद्धतीने बनतात याचा सुद्धा सखोल चौकशी फक्त पोलीस यंत्रणेत नव्हे तर बीडीओ ऑफिस असेल, आपलं जिल्हाधिकारी असतील, यांनी सुद्धा या ठिकाणी केलं पाहिजे. ज्या ज्या अशा पद्धतीच्या गोष्टी घडतील त्या ठिकाणी पक्षभेद विसरून आम्ही ज्याप्रमाणे पूर्वीपासून हिंदू म्हणून या विरोधात लढत आलो, तीच त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी लढत राहू असं या ठिकाणी सांगतो.
प्रकरण आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे. आपणा सर्वांचं हिंदू समाज म्हणून पोलीस काय करतात त्याकडे अगदी बारकाईने लक्ष आपण ठेवलं पाहिजे. आत्ता विजय केरवणेकर, विलासजी हडकर, खोबरेकर साहेब या सगळ्यांनी आपले विचार मांडलेले आहेत आणि पुन्हा पुन्हा त्याचं रिपिटेशन करण्याची काही आवश्यकता नाही. परंतु खोबरेकर साहेबांनी हा जो एक मुद्दा मांडला आहे तो अगदी अचूक आहे आणि आपल्या गेल्या 1000 वर्षाची आपण जर इतिहास पाहिला तर तसंच घडत आलेलं आहे की आपलेच लोक या फितुरांना, या गद्दारांना, विरोधकांना, शत्रूला साथ देत आलेले आहेत. म्हणूनच त्या गोळवणच्या गावामध्ये ती घटना घडलेली आहे आणि असंच जागोजागी आहे. आपल्या इतिहासाकडे दुर्लक्ष झालं की काय होतं ते पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये आपण पाहतोय. तिथला हिंदू पूर्णपणे संपुष्टात आलाय की नाही? अगदी अलीकडे आपण बघितलंय की अगदी छोटी छोटी मुलं सुद्धा, अगदी छोटी छोटी मुलं सुद्धा त्यांना आपापल्या घरामध्ये केवळ त्यांचे धर्मबांधव नाहीत, जागरूक नाहीत, आहेत ते संख्येने फार अल्प झालेत.
गोळवणचं प्रकरण.
कधी काळी तो भाग हिंदू बहुल भाग होता, परंतु हिंदू म्हणून तिथले लोक विसरले वागायला आणि ह्या अशा लोकांना संधी दिली. त्याचा परिणाम म्हणून ते छोटे छोटे मुलांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या घरामध्ये फाशी दिलेत.
आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपला जो महिला वर्ग जो आहे त्यांना निरनिराळे मेकअप करणं वगैरे याची खूप आवड असते. परंतु टीव्हीवरून, मोबाईल्सवरून याच्या क्लिप्स आल्या आहेत, आपण चित्रफिती बघितल्या असतील तुम्ही, की अगदी तरुणी तरुणीसुद्धा त्यांना मानवाची जी विष्ठा असते ती विष्ठा पिशवीमध्ये आणून ती त्यांच्या गालाला वगैरे सगळं फासून तिची धिंड काढण्यात आलेली आहे. हे आपण सगळं बघतोय. आपण जोपर्यंत समाज म्हणून जागृत होत नाही ना तोपर्यंत हे असंच राहणार. त्यांनी जे सांगितलं तो मुद्दा बरोबर आहे की हा काही हिंदू आणि मुस्लिम असा हा काही वाद नाही. जे राष्ट्रभक्त जे मुसलमान आहेत अब्दुल कलामांसारखे, ते आम्हाला प्रियच आहेत, वंदनीयच आहेत. परंतु इतर समाज कसा आहे त्याच्यावर सुद्धा आपलं बारकाईने लक्ष असलं पाहिजे. आता याच्यामध्ये समजा मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम बहुल सुद्धा समजा आले असते याच्यामध्ये की होय अशा प्रकारच्या कारवाई आम्हाला पसंत नाही, आम्ही त्या सहन करणार नाही, तर एक प्रकारची एकात्मता, इंटिग्रिटी अँड काय म्हणतात ते ते दिसलं असतं. परंतु दुर्दैवाने ते दिसत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला एक आदर्श घडवून दिलेला आहे. महाराजांचा जर इतिहास पाहिला तर जो भगव्या ध्वजाखाली लढतो तो कोणीही असू दे, तो हिंदू असू दे, मुसलमान असू दे आणि कोणी असू दे, तो हिंदू आहे, असं छत्रपती शिवाजी महाराजांची धारणा होती. आणि जो हिरव्या ध्वजाखाली लढतो मग तो कोणी असू दे, तो हिंदू असू दे किंवा मुसलमान असू दे, तो परकीय आहे, आपल्या देशाचा तो स्वकीय नाही. त्यामुळे मी आपणा सर्वांना आवाहन करतो की एक पद्य आहे की जाग, माझ्याबरोबर तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं आहे, जागरण की बेला है,
जागरण की बेला है, शत्रुओं ने छेड़ा है,
शत्रुओं ने छेड़ा है, हम अजेय राष्ट्र शक्ति
हम अजेय राष्ट्र शक्ति संघटित करे,
संघटित करे, नगर ग्राम डगर डगर,
नगर ग्राम डगर डगर, हिंदू मंत्र दे,
हिंदू मंत्र दे, कोई हिंदू पूत अब,
कोई हिंदू पूत अब छला नहीं जाएगा,
छला नहीं जाएगा, जाति पाति पंथ हमें,
जाति पाति पंथ हमें दिखा नहीं पाएगा, हिंदू सब एक है, हुंकार कर गए,
डिगा नहीं पाएगा, हिंदू सब एक है, हुंकार कहर कहे, हम अजेय राष्ट्र शक्ति
हम अजेय राष्ट्र शक्ति संघटित करे।
संघटित करे, हर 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 भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे।
थे मुल्ला काजी, लाग गए थे मुल्ला काजी, मचा दे हाहाकार, जागो जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागी थी झांसी की रानी,
जागी थी झांसी की रानी, हार न मानी, जागी थी झांसी की रानी, लड़ गई पर हार न मानी, चमक गई तलवार जागो जागो रे, चमक गई तलवार जागो जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागे थे गुरु गोविंद प्यारे, जागे थे गुरु गोविंद प्यारे, चारों पुत्र देश पे वारे, चारों पुत्र धर्म को वारे, जालिया संसार जागो जागो रे, भटक गया संसार जागो जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे, जागो तो एक बार हिंदू जागो रे.
लड़ गई
आर्य सनातन हिंदू धर्माचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी हर हर भारत माता की वंदे. अगर इस देश में रहना होगा, इस देश में रहना होगा, प्रभु श्री रामचंद्र की।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.